आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
त्या साष्ट पिंपळगावनं जे साडेतीन महिना लढा चालवला, इथला घराघरातला माणूस या आंदोलनात सहभागी झाला आणि एकाचीही मान खाली होईन असं काम केलं नाही मी, एकाची. ज्यांनी ज्यांनी श्रेय दिलं प्रत्येक घरातल्या मराठ्यांना त्यांचे सगळ्याची मान उंचल असंच काम केलं, कोणाचीही मान खाली होईल असं काम नाही केलं. आज तोच झेंडा मराठ्याच्या एकजुटीचा महाराष्ट्रावर फडकतोय. सत्तर वर्षात झालं नाही ते आता झालं. त्यामुळं आपल्या गावात नाराजा नाहीच आहेत, मला माहिती आहे, नसल्या तरी सोडून द्यायचे, कारण आता मात्र विजयाचा गुलाल उधळायचं जवळ आलंय. ऐंशी टक्के लढाई आपण जिंकली. आता आतापर्यंत चोपन्न लाख मराठ्याला आरक्षण मिळालं महाराष्ट्रातल्या, चोपन्न लाख मराठा. आपल्या बरोबर येईल कोण नाही हे नाही बघायचं, उठायचं, चार जण असतील नाही तर शंभर जण असतील, डायरेक्ट घरात जाऊन बसायचं आणि त्यांना सांगायचं एकजूट पुन्हा करायची, घराघरातून मराठा उठवायचा, आपल्याच पोराचं कल्याण होणार आहे. तुम्हाला सांगतो, जर तुम्ही म्हणजे मराठा समाज राज्यातला आता जर एक नाही झाले ना, पोराचं वाटोळं आपणच केलं म्हणून समजा. आता ही लढाई अंतिम टप्प्यात आली, शेवटच्या टप्प्यात आहे. कारण सरकारने काल सुद्धा कॅबिनेट घेतली आणि आज पहिल्यांदा गुरुवारी घेतली. गुरुवारच आहे ना आज, पहिल्यांदा घेतली, नसता मंगळवारी बुधवारी असते. मंगळवारी कॅबिनेट, बुध बुधवारी राज्य मंत्रिमंडळाची. अशी घटना पहिल्यांदा झाली की पुन्हा त्यांनी आज एक कॅबिनेट घेतली, विषय मराठा आरक्षणाचा. म्हणून माझी पुन्हा एकदा आपल्या सगळ्याला विनंती, आपण विचार पेरला होता दोन हजार एकवीस ला, ते रोपटं बारीक लावलं होतं, ते एवढं मोठं झालं की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला करोडोच्या करोडोच्या संख्येनं मराठा एकत्र आला, करोडोच्या संख्येने. सगळे पोरं जाणार आहेत, माणसं पण जाणार आहेत. तिकडं काही त्रास दिला, इकडं महिलांनी आमदाराच्या मंत्र्याच्या घरात येडा टाकायचा, चपलात काढायच्या बाबा, एक नाही दोन नाही, लाखांना महिला जायच्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला जाणार आहेत. पोराला अडीलं, कारण आम्ही तुमचेच लेकरं तिकडे गेलेले आणि तिकडे काय स्वार्थासाठी गेलेलं नाही कोणी, पोराला न्याय मिळावा म्हणून गेलेले आहेत, महाराष्ट्रातल्या मराठ्याचं कल्याण व्हावं म्हणून तिकडे गेलेले आहेत. त्यामुळे इकडं तुम्ही सावध राहायचे, तुमचे म्हातारे घेऊन जाणार आहेत आम्ही. त्याच्यामुळं पोरं बी त्यांना का त्रास झाला रे बाबा, तुम्ही चपलाच काढायची इकडं, त्यांच्या घराला याडा घालायचा, आमच्या म्हाताऱ्याला पोराला कम त्रास दिला. तुम्हाला सांगतो नीटच होते ते, मध्ये नुसतं येऊ नको म्हणलं तर ते आसामलाच राहायला गेले.
नुसते मराठीत लोकांना सांगितलं आमच्या गावात यायचं नाही, ते म्हणले आपली खोली आसामला करा. इकडं कोण कोणकड गाडी आली तर मिळत लागत नव्हता. मराठ्यांनी मनावर घेतल्यावर काही होऊ शकतं, हे महाराष्ट्रात मराठ्यांना दाखवलं. कोणाच्या गाडीचं कवाशी टायर काढी ते मेळ बी नाही लागून देणार. मग आमच्या नादी लागायचं म्हणलं. बाकीच्याचं टेन्शन तुम्ही घेऊच नका, तुम्हाला तर ते सगळंच माहिती. त्याला तर मी घाळच केलं की एकटंच आहे. पंधरा सोळा जणांची टोळी तयार करतं, दोन चार दिवस आपटत आपटत आणि परत गप बसत. कारण मी कोण काना कण बोलतो. हा बघा आहे का, आपण विचार पेरला होता दोन हजार एकवीस ला, ते रोपटं बारीक लावलं होतं, ते एवढं मोठं झालं की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला करोडोच्या करोडोच्या संख्येनं मराठा एकत्र आला, करोडोच्या संख्येने. अशी एकच सभा नाही की त्या सभेला एक लाख महिला नाहीत, एक पण सभा नाही. कोणची दाखवा तुम्ही मला. कधीच आपल्या माता मावल्या बाहेर पडत नव्हत्या. आता तिला कळून चुकलंय, काम करतो तो आणि पोरं शिकवितो, पोरं मोठे होत नाही. आणि पोरं मोठे करायचे असले तर आरक्षण पाहिजे, कारण ह्या आरक्षणात ह्या बसलेल्या लेकराचं हित. यांना शिकून काय उपयोग आहे का आरक्षण नसल्यावर? नुसते शिकते मग काय एसटीच्या पाट्या वाचायसाठी शिकले का आपण पोरं? आपले सुद्धा अधिकारी झाले पाहिजेत ना, आपले सुद्धा नोकरीला लागले पाहिजेत, आपले उच्च शिक्षण घेतले पाहिजेत. आपल्याला केंद्रीय कॉलेज मिळतच नाहीत, मिळतच नाहीत. आरक्षण एकदा आलं की चारही बाजून मराठ्याचा फायदा होणार आहे. कारण हे काय घ्यामुळे थोडं जाणार नाही आता, हे लयच मोठे जाणार आहेत आता करोडोत. येताना आरक्षण घेऊन येणार आहेत. तुम्हाला शब्द आहे, येताना आरक्षणाचे. तुम्हाला माझ्या शब्दाचं चांगलं माहिती आहे, मी एकदा शब्द दिला की किती कठोर आहे. जीव जरी गेला ना, आरक्षणच घेऊन येणार हे शब्द आहे आपला तुम्हाला. फक्त तिकडं सगळे पोरं जाणार आहेत, माणसं पण जाणार आहेत. मी फक्त जाताना या माझ्या गावाला एकच विनंती करून सांगतो, मला माहित नाही, कारण मी हे दोनदा शब्द वापरला, मी असं नसन मला माहित नाही, पण आपला विचार मरू देऊ नका. आपण पुऱ्या राज्याला विचार दिलाय, आरक्षण घ्यायचंय. मी लढायला मागं पुढं बघणार नाही, मी मरायलाही भेट नाही आणि घेणार सुद्धा नाही. मी माझ्या जीवाची पर्वा नाही करणार. समाजापेक्षा मला मोठं काय नाही. तुम्ही साडेतीन महिने बघितलेले आहे. या लेकरांच्या चेहऱ्यावर आपल्याला हसू बघायचं, आरक्षण देऊ तेवढं द्यायचं येईल.
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.